त्या पवार साहेबांच्या कृतीतून, कर्तृत्वातून आणि विचारातून घडलेली ही भूमी. आज या भूमीमध्ये फक्त पवार साहेबांचीच नव्हे तर सबंध महाराष्ट्राची प्रतिष्ठा जपण्याची संधी आपल्या सर्वांना आलेली आहे. देशाची लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, पण लोकांच्या प्रश्नावरती आज बोलायला कोण तयार नाही. आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते, आपण सर्वांनी आशीर्वाद दिला, एका सर्वसामान्य घरातला मुलगा या राज्याचा, या देशाचा केंद्रीय कृषी मंत्री झाला. देशातल्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थाने परिवर्तन कुणामुळे आले असेल तर ते फक्त पवार साहेबांमुळे आलं हे म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आज आपण परिस्थिती बघतोय, देशातल्या शेतकऱ्याला त्याच्या हक्कासाठी आंदोलनाला बसावं लागतंय, उपोषणाला बसावं लागतंय, देशाची राजधानी वेठीस धरावी लागते, त्या शेतकरी बांधवांवरती गोळ्या झाडल्या जात आहेत. उत्तर प्रदेशमध्ये यांच्याच मंत्र्याच्या पोरानं शेतकऱ्यांच्या अंगावरती गोळी गाडी घालण्याची भूमिका घेतली, पोलीस गोळ्या झाडतायत, शेतकरी मृत्युमुखी पडतोय. आज महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला कृषी मंत्री म्हणून पवार साहेबांची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. डोक्यावरचं कर्ज वाढत होतं. तासगाव कवठे मंकासारख्या दुष्काळी भागातून ज्यावेळेस आम्ही येतो त्यावेळेस तिथल्या शेतकऱ्याची दयनीय परिस्थिती सबंध महाराष्ट्र बघत होता. असेच एक किरण म्हणून पवार साहेब पुढे आले आणि देशामध्ये झाली नाही एवढी मोठी कर्जमाफी करण्याची भूमिका पवार साहेबांनी केली. देशात बहात्तर हजार कोटींची कर्जमाफी पवार साहेबांनी करून दाखवली.